नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. मृग नक्षत्राला सुरुवात, यंदा वेळेवर मान्सूनचं आगमन. शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याची हवामान खात्याची माहिती. सरकारी काम तब्बल 22 वर्ष ठाम. शासकीय गलथान कारभारामुळे कागल तालुक्यातील चित्री प्रकल्पग्रस्त हक्काच्या जमिनीपासून वंचित. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यावर ठाम. नवी दिल्लीत फडणवीस यांची भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा. राजीनामा दिलाच तर राज्यातील 5 भाजप नेत्यांची नावं चर्चेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अनेकांना अनेक गोष्टी शिकवणारी. विजय मिळाला तरी महायुतीला आत्मपरीक्षणाची गरज, दुसरीकडे पराभव झाला तरी मविआला उभारी. आणि केंद्रात स्थिर सरकार येण्याची स्पष्ट चिन्ह दिसत असल्यानं भारतीय शेअर बाजारात झपाट्यानं सुधारणा. सेन्सेक्स 1618 अंकांनी वाढला तर निफ्टी निर्देशांकामध्ये 468.75 अंकांची वाढ.